कोणा कोणाला सांगू गावात का? काय म्हणता, कसे म्हणता सांगा तर खरी, मग पटकन सांगून देतो ना सगळ्याले.
सगळे इले काय काय काही लग्नाला घेऊन चालली काय? वरात नेवता ना, वरात नेवाची आहे काय? कपडे घेवाले जावाचा 2, 4, 5 जण झाले असले ठीक आहे.
मग कोणाला सांगू तर मग आपण समजा आपण तिघं, अजा तुम्ही ना मी, आणि मग अजून दोन जण कोणाला सांगू तर? आता दोघाले सांगन तर बाकीचे रागा येईन, तेले सांगन तर ते रागा येईन. हा कोणाला सांगू सांगा तुम्ही.
काही कोणी रागात येत नाही. कपडे लग्नाचे कपडे घेवाले काही पुऱ्या गावाले नाही नेवा लागत, एवढं लक्षात घेतो. आणि मग ते त्याचे ज्याचा जसा विचार आहे, जसं डोकं आहे तसं, ज्याले राग येईन त्याला येऊ दे माया भिंत. काय करतं मग? का पुऱ्या गावाले एका ट्रकात बसून एक वरात घेऊन चालतं का कपडे घेवाले? कोणी दोघाले सांगून दे. मी तर म्हणतो शांताबाईले ना रामदास बोलले दोघाले सांगून दे. ते दोघं आपण तिघं बस 5 जण झालं, खूप झालं कमला.
हो ते तर बरोबर आहे. नाही तर मग त्या दोघाले सांगून अजून ते मग सगळेच म्हणते, ते पार्वती बिमला तर त्या म्हणते बापा म्हणन, मग त्यालेच नाही ते म्हणून घडी घडी आम्हाला तर कधी नेत नाही. ठीक आहे, तुमच्याच मतानं मी शांताबाईले धोरणिक धोरणिक लोक, ते गंगा बी आली म्हणजे ते जास्त कुचकेपणा करते, तिला नाही सांगत. रामलाल भाऊ जरा बरे आहे पण राहू द्या नाही काय. रामदास भाऊ आणि शांताबाई बस येईले सांगून देतो ना आपण तिघं. आणि मनीषाले बा जवायले जवाई म्हणून का मले नाही सांगितलं, त्याले सांगून देऊ काय?
त्याईले करून दे फोन, मनीषाले फोन करून दे, नाही तर जवायलेच फोन कर, जवाया संग बोलून घे. मनीषा संग बोलल्यापेक्षा म्हणून पोरी संगच बोलते जवाई म्हणून एअरपट तीरपट आहे तसाही आपला जवाई, मा संग बोलत नाही म्हणून तर तू जवाया संगच बोलून घे, नाही तर मीच बोलून घेतो.
हो मी म्हणतो तशीच म्हणतो. मनीषाच्या बाबा तुम्ही जवाया संग बोलून घ्या, मी मनीषा संग बोलून घेतो. काय म्हणते तर हे येतीन तर तिकून तुम्ही येऊन जा बा. आणि इकडे शांताबाईले ना रामदास बाईले भाऊले चाललो जाऊ, ते येतीन तर ते दोघं इकून 5-7 जण होऊन जाते, जमते ना?
जमते जमते, ते बी जमते. गावातून दोघं जण आणि तिकडून जवाई ना पोरगी. जवळ आलं तर सांगणंच पडते, नाही तर जवाई म्हणून का मला नाही नेलं, जवळ आलं तर सांगाच लागन.
ठीक आहे, मग मी सांगून देऊ काय शांताबाईले आणि रामदास भाऊले त्याईले सांगून देतो, आणि तुम्ही जवाईले फोन लावून द्या, मग मी मनीषाला लावतो. जवाई काय म्हणते काय नाही तर ऐकून घ्या, मग मी घरी येऊन मग मी मनीषाला लावन. मग
बरं जाय तू सांगून दे, मी जवाईले फोन लावून देतो.
लावा ना मग, आताच लावा ना, कधी लावान? ड्युटीवर चालले जाईन ना मग जवाई.
लावतो लावतो, 5-10 मिनिटांनी लावतो.
इसको तो मस्त नींद आ रही. कल्पना देख देख कैसे सो रहा सोफे पे. हाँ, रात को रात भर सोया नहीं. मैंने 2 बजे से 4 बजे तक इसको गोदी में लेके बैठी मैं, फिर रोने लगा तब तेरे पास दिया. और अब देखो सुबह कैसे सोया मस्त, घोड़े बेच के सो रहा मस्त, कोई चिंता नहीं, कोई उठो खाना खाओ कुछ भी करो, मुझे किसी का लेना देना नहीं, मेरी नींद पूरी होने दो, रात को मैं सोया नहीं अभी सो जाता हूँ, ऐसा ही इसका मानना है नहीं कल्पना?
हाँ मामी, ऐसा ही है, रात भर नहीं सोता, दिन में भी नहीं सोता. मामी आपके घर रही तो मुझे बहुत आराम मिला मामी, बहुत आराम मिला. रात को 2-2 घंटे आपने इसको लेके बैठी, मेरी नींद पूरी होने दी. मामी मुझे आपकी बहुत याद आएगी मामी, बहुत याद आएगी मुझे आपकी, बहुत रोना आ रहा, जाने की इच्छा ही नहीं होती. अरे रो क्यों रही है? देख कल्पना, नहीं रो, तू रोएगी तो देख मुझे भी रोना आ गया. अब मुझे नहीं आएगी तेरी याद, मुझे भी बहुत याद आएगी तेरी, पर क्या करें, जाना ही पड़ेगा तुझे. मेरे काम नहीं होते ना कल्पना, सही बोलती हूँ, मेरे खेत के काम नहीं होते ना, मैं तुझे रखती, जाने ही नहीं देती मैं तुझे. बहुत अच्छे से मामी, आपने बहुत अच्छे से मेरा ख्याल रखा, सगी माँ के जैसे. मामी मुझे आपने सगी माँ की कमी महसूस नहीं होने दी मामी, सही बोलती हूँ, बहुत अच्छे से ख्याल रखा आपने मेरा. मुझे मेरी सगी माँ की याद भी नहीं आती, आपको देखती हूँ ना तो मुझे मेरी माँ की झलक आप में दिख जाती है मामी. सही में आप मेरे मम्मी जैसे हो, मेरे मम्मी जैसे हो आप, बहुत अच्छे हो आप. मुझे भगवान की कृपा है, मुझे मेरी मम्मी के रूप में आप मिले. मेरी मम्मी ने मुझे छोड़ दिया, लेकिन भगवान ने मुझे दूसरी मम्मी दे दी, आप मिल गए मुझे. तो कल्पना मुझे भी कहाँ बेटी है, मुझे भी नहीं है बेटी, मुझे भी तो भगवान ने बेटी दी है, मुझे भी बेटी नहीं है. आज तक मैं सोचती थी कि मेरी बेटी होगी तो कैसा होगा, मेरी बेटी होगी तो अच्छा होगा, ऐसा सोचती थी, लेकिन देख देर से ही सही, लेकिन भगवान ने मुझे बेटी दे दी, बेटी दे दी मुझे भगवान ने. मामी आज से मैं आपको मामी नहीं बोलूंगी, मम्मी बोलूंगी, चलेगा ना मामी आपको? मैं आपको मम्मी बोलूंगी. नहीं नहीं कल्पना, तू मुझे मम्मी मत बोल, आई बोल, आई. जैसे गोला बोलता है ना मुझे आई, और गौरी बोलती है आई, वैसे तो मुझे आई बोल. आई बोलना बहुत अच्छा है, आई शब्द में बहुत ममता छुपी है. आई शब्द ही ऐसा है कि आई बोलो ना, कोई भी आई बोल दे ना तो ममता उमड़ आती है. तो तुम मुझे आई बोल, आई बोल, तू मुझे आई बोल. बापा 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 शांताबाई काय होई हे? म्हशी गाई सगळ्या पाण्यावर आल्या, लढणं भडणं काय बापा, काय सुरू आहे तुमचं मायलेकीचं? हा शांताबाई कायच्यासाठी लढणं भडणं होय बापा? अमाय काही नाही व कमला, आता हे कल्पना लय दिवसाच्या बाद आता तिला नेऊन देऊन राहिली ना मी तिच्या घरी, तर मन भारी होऊन राहिलं, ती लढून राहिली तिच्या बरोबर मला लढून राहिली ते. हाँ क्यों रो रही है कल्पना? कोई पागल हो गई तू? कि पागल जैसे रो रही है? कोई दूर है क्या? दूर है शांताबाई का घर दूर है? यही तो पास में तो है. कभी भी याद आई तुझे कभी भी आ सकती है, सुबह शाम दोपहर कभी भी बच्चों को लिए चले. रोने की क्या बात है इसमें, जैसे बहुत दूर है, बहुत दूर जा रही है, ऐसा रो रही है. आंटी सही बात है आपकी कि मैं आ जा सकती हूँ, लेकिन यहाँ पर रहना और आजा करना दोनों बातों में बहुत फर्क है, बहुत फर्क है. मैं यहाँ रहती थी चौबीसों घंटा, चौबीसों घंटा मामी आती थी और बोलती थी बैठे क्या ऐसा क्या वैसे क्या, प्रज्वल को नहलाती, मस्त मालिश करा देती, और रात को तो रात को भी 2-2 घंटा लेके बैठती. तो इसके लिए मुझे रोना आ रहा. कितना ख्याल रखा मामी ने मेरा, कितना ख्याल रखा. एक सगी माँ जैसे बेटी का ख्याल रखती ना, इसी तरह मामी ने मेरा ख्याल रखा कि उन्होंने मेरी मम्मी की कमी महसूस नहीं होने दी मुझे कि मेरी मम्मी है नहीं है, मुझे कुछ नहीं फर्क पड़ता, मुझे मामी मिल गई मम्मी के रूप में बहुत है. आई बोला कर अभी, आई मामी मामी मत बोला कर, आई बोला कर, ठीक है?
हाँ आंटी, मैं भी आज से आई बोलूंगी अभी मामी को आई. झालं असं लढणं बढणं तर मी गोष्ट करू शांताबाई? बोल ना, बोल ना कल्पना, बोल. काय आली होती तू? अव शांताबाई, माहित नाही का तुले कपडे घेवाले जावं लागते ना, तर चाल ना कपडे घेवाले. तू ना रामदास भाऊ कुठं गेले? रामदास भाऊ न तू चाल कपडे घेवाले. कपडे घेवाले हो गड्या, नागपूरले जावं लागते का नाही? माय कमला आता कसं हे तर पेरणी धरतो म्हणते आज वावरात, आणि मी कापूस असतो म्हणतो बोंड बोंड फुटले तर कालच आमच्या गोष्टी झाल्या. तर एका दिवसानं काही वाया नाही चाललं शांताबाई. एक दिवस लेट केली पेरणी तर काही होत नाही. आज करायची तर उद्या कर जा. आणि कापूस एक दिवस लेटही येतला तुला तर काही फरक नाही पडत का? उद्या येचू शकता, एवढं काही गडून नाही पडून राहिला. आणि एक एकच बोंड आला असं आता पहिल्यांदा, जास्तही नसेल आला तर कपडे घ्यायला चला आज, उद्या कर जा तुमच्या वावराचे काम. हो ते या येऊ दे मग आता गोल्याच्या बाबाले, ते आले का विचारतो ते, मग सांगतो तुले काय म्हणते ते. तर वावरात गेले का रामदास भाऊ? हो ते बी बियाणं नेऊन ठेवतो म्हणे, आणि बैल घेऊन गेले आणि बी बियाणं घेऊन गेले. हो तर आले म्हणजे बोलते याच्या संग सांगून दे का आज पेरू नका, नागपूरला जावं लागते कपडे घेवाले म्हणून. पाय कोणाला नाही सांगून राहिली मी शांताबाई, तुले ना रामदास भाऊले सांगून राहिली, बाकी कोणाला नाही. तू रामदास भाऊ, आम्ही तिघं मायले का तिकडून पोरगीनं जावाई, बस 7 जण, बाकी कोणाला नाही सांगून राहिली मी. हो काय मग हे गंगानं रामलाल भाऊ हे इंदिरा येले नाही सांगत काय? नाही, हे मनीषाचे बाबा म्हणते एवढे सगळे कायले पाहिजे म्हणते, दोघं जण सांगून दे झालं म्हणते. कपडेच तर घेवायचे आहे, कायले एवढ्याची गरज पडते का कपडे घेवाले? पोरग पोरगी असले म्हणजे झालं नाही, पोरग त्याच्या पसंतचे घेईन आणि पोरगी तिच्या पसंतचे घेईन, मग एवढे लोक मागं कायले पाहिजे असे म्हणते मनीषाचे बाबा. म्हणून तुम्हा दोघाले, आम्ही दोघंच गेल्यापेक्षा तुम्हा दोघाले चला म्हणते, तर चला तुम्ही दोघं. ते पेरणी उद्या कर जा. ठीक आहे ना, आता येते नसते घरी, मी बोलतो त्याच्यासोबत, सांगतो त्याले तसं. हो चल मग सांग. तो रोई रही है, रोई रही है कल्पना, नहीं रो नहीं रो, मैं सुबह शाम आऊंगी, सुबह शाम आऊंगी मैं, कोई दूर नहीं है, नहीं रो अब चल, अब चलते हैं. हाँ चल अब रोना बंद कर चल. हाँ मामी चलो, अब नहीं रोऊंगी चलो. अभी बोल रही थी कि आई बोलूंगी, अभी मामी मामी बोल रही है. हाँ वो मुंह में बैठ गया ना शब्द, इसलिए धीरे धीरे मैं सीख जाऊंगी. आई बोलना आई. हाँ चलो. राधा आण बरं बॅग आण बरं.
हा नाही आले असते तर बरं वाटत होतं जवाई बुवा. मामाजी तुम्ही पहा, माझी ड्युटी अशी आहे का वेळेवर सुट्टी भेटत नाही. तुम्ही मला 2 दिवसाच्या पहिलेच सांगून दिलं असतं ना तर मी नक्कीच आलो असतो, नक्कीच नक्कीच आलो असतो मामाजी. तुम्ही वेळेवर सांगून राहिले तर मग कसं काय जमणार आहे मामाजी? वेळेवर सेटिंग नाही जमत मामाजी. नोकरी आपली सरकारी आहे मामाजी, आपली रिस्की नोकरी आहे, जिम्मेदारीची नोकरी आहे, म्हणून वेळेवर टायमावर नाही जमत मामाजी. तुम्ही पहिलेच अगोदरच सांगून दिलं असतं ना तर मी नक्कीच आलो असतो मामाजी.
बा जवई बुवा, आता मला कल्पना नव्हती बा ह्या गोष्टीची का 2-3 दिवसा पहिले सांगा लागते म्हणून. मी म्हटलो का वेळेवरही सांगितलं तरी आता तुमची नोकरी आहे तो तुम्ही 2 घंट्यासाठी नाही तर 3 घंट्यासाठी तरी या असं म्हणतो मी. 2-3 घंटे सेटिंग होऊ नाही शकत का तुमचं? पूर्ण 12 घंटेच नोकरी राहते का तुमची, असं म्हणणं माय. बिलकुल मामाजी, आपली ड्युटी 12 घंटेची आहे, एकदम 12 घंटे, 9 ते 9. 2 घंट्याची सुट्टी भेटते फक्त लंचसाठी बस. त्याच्या बाद आपल्याला बिलकुल सुट्टीची नाही, बिलकुल सुट्टीची नाही. आपली ड्युटीवर लागू राहावं लागते. आणि मग येवाच्या आपल्याला एवढ्या दूर येवाच्या, एकदम यवतमाळ ते नागपूर दूर येवाच्या, जेवाले आणि येवालेच मला 4 घंटे लागन. मग तिथं कपडे घेवाले अजून काय काय खूप सारं खूपच राहते. मग ते 2 पार्टी जमा झाली म्हणजे मग ते जबा जबा जुबू जुबू चालूच राहते. मग पुरा रात काय जीव दिवस काय पुराच जाईन मा. म्हणून म्हणतो मामाजी, आता तुम्ही चालून घ्या, चालून जाते, कपडेच तर घेवायचे आहे, दुसरं तर काही नाही. चालून घ्या तुम्ही, चालून जाते, घेऊन घ्या तुम्ही. मी पाहतो, मी कधीतरी एक वेळा येऊन जाईन. आता जवळ बुवा आता कपडेच घेवायचे होते बुवा, कपडे घेतले का मग झालं, मग काय काम आहे मग, मग काही काम नाही, मग मग एकदम लग्नच आहे मग एकदम. ठीक आहे ना मामाजी, एकदम लग्नालाच येतो मग मी. ठीक आहे, ठीक आहे जवळ बुवा, ठीक आहे. आता तुमची नोकरी महत्वाची बुवा, बरोबर आहे. आपल्या सरकारी नोकरी भेटली, इमानदारीनं करायची. बरं ठीक आहे, आम्ही पाहून घेतो. तर तुम्हाला सांगलो बुवा या म्हणून, तर तुम्ही नाही म्हणून राहिले. बरं ठीक आहे, मग पहा तुमची नोकरी महत्वाची. बरं ठीक आहे, मग या, मग लग्नाला या मग डायरेक्ट आता. ठीक आहे, ठेवतो मग जवळ बुवा, आम्ही जातो बुवा मग आता. आम्ही गावातले 2 जण घेऊन जातो आणि कपडे घेऊन घेतो बुवा पोरापोरीचे लग्नाचे. चालन चालन मामाजी, चालन, घेऊन घ्या, घेऊन घ्या, मस्त कपडे घेऊन घ्या मस्त. आम्ही येतो लग्नाला, येतो मग आम्ही. ठीक आहे, ठीक आहे, या मग लग्नाला या. जवयाची जात म्हणा आणि कुत्र्याचं शेपूट म्हणा, वाकडं ते वाकडंच. आम्ही आयता येतो म्हणते लग्नाले, तर कपड्याला ये म्हणतो तर नाही म्हणते. सांगलो नसतो तर मग तन तन कुदला असता. सांगितलं नाही, सांगितलं नाही, सांगलो तर आता येत नाही म्हणते. नको येत नाही, नको नाही येत तर हा भीन.
केला हो फोन केला जवायले, काय म्हणते?
नाही म्हणते, नाही म्हणते जवळ नाही येत म्हणते, येणं नाही होत म्हणते, नोकरीवर आहे म्हणते मी, ड्युटीवर आहे म्हणते मी, येणं नाही होत म्हणते. 2-3 दिवसाच्या पहिले सांगायला पाहिजे होतं म्हणते, तर मी सुट्टी घेतलो असतो म्हणते. आता टायमावर सुट्टी नाही भेटत म्हणते. तर नाही म्हणलं बा जवळानं, नाही म्हणते, येत नाही म्हणते.
हो तेच इथं बरोबर आहे. आता वेळेवर कशी सुट्टी भेटन, आपणच तर चुकलो. पहिलेच सांगून ठेवायला पाहिजे होतं त्याले, कपडे घेवायला जावं लागते म्हणून.
जेव्हा तिथं बैठक झाली तेव्हाच तर माहित होतं, तेव्हाच माहित नव्हतं काय का आपण ह्या ह्या तारखेले कपडे घेवायला जातो, तर जवळानं तयार राहायचं होतं ना, जवळायला जेवायचं नव्हतं ना. मग काय करण मग आता तर तो ड्युटीचा बहाणा मारते, दुसरं काय. असं असं नाही का बैठकीत होता, नाही बैठकीत होता. आपण आज जवळ होय आपलं, आपण हर एक कामामध्ये त्याला बोलावतो, तर जवळायला माहित असायला पाहिजे का जावं लागते कपडे घेवाले म्हणून. सांगूच सांग सांग हर हर याच्यासाठी सांगणंच पडते काय, सांगणंच पडते काय. आता किती मान देवा, मानच काय परक्यासारखं आमंत्रणच देत राहावं का जवळ.
अव जवळ आहेच तसे वाकडं शेपूट, मान पाहिजे त्याले शब्दाचा. लहान असून मोठेपणा दाखवते. जाऊ द्या ना, नाही येत तर नाही येत. आणि मनीषा संग बोलले का मग?
नाही, मी काय तिच्या संग बोललो, मी जवळ संग बोललो बा. आणि शांताबाई रामदास भाऊ ते काय म्हणतात, येतो म्हणतात का ते बी नाही म्हणतात? नाही म्हणत असेल तर राहू दे, महाबीन तिघच चाललो जो मायले बा.
अहो कायले एवढे सनसन होऊन राहिले, सनकून राहिले, येतो म्हणतात ते. हो, आज पेरणी आहे त्याच्या वावरामध्ये, पेरत होते हरभरा गहू. तर शांताबाई म्हणे रामदास भाऊ गेले वावरात बी बियाणं ठेवाले बैल घेऊन, तर आले म्हणजे मी त्याच्या संग बोलून सांगतो म्हणे तुले. आणि येतेच ते, मला वाटतं येतेच ते, रामदास भाऊ बी येतेच. पेरणं त्याचं आजचं उद्या करतील ते, पण मा संग येतील. शांताबाई मा शब्दाले मान देते, शब्द मा खाली नाही जाऊ देणार, ते येईनच ते.
चल ठीक आहे, बरं आहे, तू बोलून घे बा मग मनीषाले. त्या शब्दाले खाली नाही जाऊ देत ना कोणी, तर मनीषा ऐकून तो येतो ते जवळ समजावून तर ते बी येऊन जातील. बोल बा, तू बोलून घे मनीषा संग जाय. मी तर बोललो बा जवळ संग, चिक्की लावलो तूप लावलं तरी नाहीच म्हणते. जा तिकडं महाबीन म्हणलं नको येऊ. <laughs> काय करतं मग, पोरग ना पोरगी असलं म्हणजे झालं. लग्नामध्ये बी पोरग पोरगी असलं कोणी नाही बी आलं वराड तरी चालते महाबीन.
मग काय तर एवढं तर समजते, काय एवढे गरम होता. आणि तुम्ही कुठे चालले होते आता?
मग मी इकडे असाच बाहेर निघालो होतो, तर तू बोलून घे मनीषा संग आता जाय.
उचल ना बापा, कुठं गेली तर उचलू नाही नाही राहिली, एक गाणंच वाजून राहिलं. हॅलो बोल आई. काय करून राहिली मग मनीषा, फोनही नाही उचलत बापा, निरा ते गाणंच वाजून राहिलं. हा कुठं गेलती? काही नाही आई, काही नाही, इथेच होती. बोल ना, बोल बोल बोल, काय म्हणतो? हा तर काय करते त्रिशा, झोपली काय का जागून राहिली? काय करते आता? तर हसत असन मग गुदुर गुदुर. हो खूप मस्ती करते आई आता, हसते कुदुर कुदुर हसते. आणि हे जायला निघते ना ऑफिसला, तिकडे कामावर, तर त्यांच्या मागं लागते आता. हो आणि आले का लगेच त्यांच्या जवळ धावत जाते. खूप हुशार झाली आई आता ती. आणि बोल ना तू, काय म्हणायचं होतं तुला, कसा फोन केला तू तर बोलता. हा तर मनीषा आज आता कपडे घेवाले जावा लागते, माहित आहे ना तुले? हो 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 आई, बरोबर आहे बरोबर आहे, आज कपडे घ्यायला जावा लागते. तर मग काय कोण कोण चालले मग? कोण कोण म्हणजे आम्ही तिघ, ज्या आई बाबा आम्ही तिघ, तू जवाई आणि इकडे शांताबाईले ना रामदास भाऊले यायले सांगितलं, एवढेच जण जाऊ. तर कसं म्हणतं काय येतं का मग तिकडूनच नागपूरला ये मग भेटू. आपलं बर्डी, नागपूर बर्डी आहे ना बर्डी, तिथं भेट मग, मग तिथून आपले कपडे गिपडे घेऊन घेऊ तिथूनच बर्डीतूनच. अशी म्हणतो बा मी. आई मी एकटी कशी येऊ, तुझे जवळ गेले ना ऑफिसला, आता त्यांना फोन लाव ना तू, त्यांना फोन लाव आणि ते म्हणतील येतो, तर मग ते मला घ्यायला येतील, आम्ही येऊ मग दोघं. केला होता व बाई, तुझ्या बाबानं फोन केला होता जवायाले.
काय म्हणे मग ते, काय म्हटलं त्यांनी मग? जवाई तर नाही म्हणत होते व का आता नाही येणं होत मामाजी, चालून घ्या, माझी ड्युटी महत्वाची आहे, असं तसं लग्नाला येईन डायरेक्ट असं तसं बोलले बापा. नाही येत म्हणते, नाही जमन म्हणते. आता तसं पहिलेच सांगायला पाहिजे होतं म्हणे, मग तुम्ही तर मी सुट्टी घेतलो असतो म्हणे, आता टायमावर नाही भेटत म्हणे सुट्टी, पाहून घ्या म्हणे तुमचं तुम्ही, असे म्हणे बा जवाई. आई बरोबर आहे ना मग त्यांचं पण, टायमावर त्यांना सुट्टी नाही मिळत आणि तिकडे आलो ना आम्ही तर पूर्ण दिवसच जाईल. काय बरोबर आहे म्हणतं, नवऱ्याची साईड घेतं तू बी. आता बैठकीमध्ये तिथं जेव्हा आपलं ठरलं की लग्नाचे कपडे ह्या ह्या तारखेला घेवायचे आहे, तर मग तेव्हा जवाई बी तर होते तिथं, तू बी होती, तर मग माहीतच तर होतं ना, तुला बी माहीतच होतं, जवाईला बी माहीतच होतं का ह्या ह्या तारखेला आपल्याला यावं लागते, तर पहिलेच तुम्ही तयारीत राहायला पाहिजे होतं. तोही तशीच बोलतो. आई जाऊ दे ना आता, राहू दे ना आता, आलंच पाहिजे का आम्ही कपडे घ्यायला? येऊ ना आम्ही लग्नाला. तूही त्याच्यासारखी झाली आता, जवळसारखीच झाली तू, त्याच्या रंगात रंगली. बरं ठीक आहे, कपडे घेऊन घेतो आम्ही, येतो लग्नाला येतो डायरेक्ट. आता जवायानं नाही म्हणलं तूही नाही म्हणतो. आई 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 कशी बोलतो का तू? आता त्यांनी नाही म्हटलं तर मला तर नाहीच म्हणावं लागणार ना. जवळ आहे का तू पण अशी बोलते की बस जवळ आहे का की आताच मी बसले ऑटोत बसले ना येऊन गेले तुझ्या घरी, असं आहे का? आता यवतमाळ कुठे, नागपूर कुठे, मी एकटी कशी येणार? ते ड्युटीवर गेले, त्यांनी नाही म्हटलं तर मी काय म्हणणार मग आई? हो हो, तू नाही सांगलं नाही ना त्याले का आपल्याला जावं लागते बा कपडे घेवाले, पहिले सुट्टी घे जा अशी सांगली ना तू ना नाही ना. जाऊ दे ना ग आई, राहू दे ना आता, कशाला तू फालतू ओढते, हा रबरासारखं बनवते ओढू ओढू, राहू दे ना आता, नाही तर नाही, एवढी जरूरत आहे का? ठीक आहे, नाही तर नाही, तर तू नाराज नको होऊ ग आई, नाराज नको होऊ तू. ठीक आहे ना, मी नाराजगी नाही होतो बाई, ठीक आहे, नाही तर नाही, पण समोर चालून बा मनीषा, असं म्हणलं नाही पाहिजे जवायनं का मला कपडे घेवायला नाही नेलं, आम्ही आमच्या फर्जातून निघून गेलो आणि मग जवाई बोलले तर मी पाय बा आता सोडणार नाही मी, आता मी बोला ना आता टरा टरा. आई ठीक आहे ग आई, ठीक आहे, कशी बोलतो ग तू टर टर ढर ढर, तू टर टर बोल की ढर ढर बोल, मला काही मतलब नाही. तुझे जवाई आणि तू, तुम्ही दोघं जाणार. बरं ठीक आहे, हा ध्यान ठेव आता, आता थंडी सुरू झाली, आता त्रिशाले बांधून बुंधून ठेवत जा, हा स्वेटर टोपी मोचे काढत नको जात जाऊ तिचे. हो तसं ठीक आहे का आई, ठीक आहे. घ्या बेबी बाई मग आता तुमची अमानत तुमच्या घरी दिली बा आणून.
<laughs> आता मले बोलावून घेती हो बेदरू, मी आली असती घेवाले घरी. आ काय रे तुन त्रास करून घेतली?
काहून बेबी बाई, म्या आणून दिलं तर काही बिघडलं काय?
आ मारी मा, नाही नाही भेद्रो, काही बिघडलं नाही, काही बिघडलं नाही. चांगलंही नाही मले आज आणतो म्हणून, आज आणून देतो म्हणून कल्पना नाही, फोन नाही केला का मम्मीजी मैं आ रही, काहीच नाही, अचानकच आली म्हणून म्हणतो.
काऊन बेबी बाई तुम्ही काही स्वागत करत होते का मग धूमधडाक्यानं बँड बाजावनं काही ढोल ताशानं काही स्वागत करणार होते काय? असं असन तर मग मी घेऊन जातो बा पोरीले मनातवाले, डबल अजून घेऊन येतो, मग करा तुम्ही मस्त जंगी स्वागत.
नाही हो मारी मा, काय आता कायले स्वागत करा लागते व, स्वागत गिकत नाही. अशी चांगली असती तर मी खुश राहिली असती. कल्पेश घरी राहिला असता, कल्पेश नाही आहे म्हणून म्हणतो.
काऊन येईन नाही का मग संध्याकाळी कल्पेश कुठं गेला तर?
तो गेला बापा त्या तो पार्वतीचा भाऊ नाही का, पार्वतीचा भाऊ त्याच्या संग गेला. पार्वतीचा भाऊ कोणत्या शहरामध्ये कोणत्या फोटो काढायला लागला म्हणते, याले माहित झाला, हेही गेला. मै लाग नाही म्हणते कुठं, तेवढंच आपल्या घराले पुरवठा होईन म्हणे. जाय बाबू म्हणलं, पाय जरासं कोणाच्या मांग लागल्याशिवाय काही होत नाही, नाही का बा शांता? हा शांते, कोणाच्या मांग लागल्याशिवाय काम भेटते काय? घरी येते का कोणी सांगाले?
बरोबर आहे, बरोबर आहे बेबी बाई, बरोबर पाठवून दिलं तुम्ही, चांगलं केलं. काम लागन, काम काम भेटन का नाही, कामी लागन ना तर पोरं बारा बी चांगले ध्यानावर राहते, तुम्हाला थोडंसं आसरा बी होऊन जाईल. हो ठीक आहे ना, मस्त केलं. घे ना मग तुमची अमानत आणून दिलं, नेऊ का मानातवाले वापस घरी मा पोरीले? तसं सांगा, मी घेऊन जातो.
नाही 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 हो भेद्रू, कायले नेतो बाप्पा मारी मा मनात वाले आणते माझं वड.
हा शांता, शांता, हा शांता, शांता बाबा, बाबा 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 किती सटडंग सटडंग चालली हो. कुत्रं लागलं काय मागत? मी दिसत नाही का इथं बसली आहोत? घाई आहे हो इंदिरा, घाई आहे मले म्हणून चालली मी सटडंग सटडंग. काय म्हणतो, काऊन आज गेली नाही का ठेल्यावर बसली आहे मस्त? कायची घाई आहे बापा तुले? हा मा घरासमोरून जात आणि बोलतही नाही, अशी कायची घाई बापा? का दोन शब्द बसली का हो इंदिरा, का गेली नाही का व का काही म्हणून एवढी घाई लागली का कायची? तर कोणी लग्नाला जातं काय, संपून जाईन का तिचं खावाचं? आवो बापा इंदिरा, कपडे घेवाले जावं लागते ना हो, त्याची घाई लागली. हो आता मी कल्पनाले तिच्या घरी नेऊन दिलं बापा, आणि ती कुण आली. आता कल्पनानं हे कल्पना म्हणतोय, कमलानं सांगितलं कपडे घेवाले जावं लागते म्हणून घाई घाईनं घरी चालली. गोल्याचे बाबा आले असन तर ते बी बोलतो म्हणतो का जावं लागते म्हणून, नाही तर ते पेरणी धरतो म्हणते आज. हा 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 हो हो असं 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 कपडे घेवाले नाही आज हो लग्नाचे. तुले अजून कोणा कोणाला सांगितलं हो मग? तिने मला तर नाही सांगितलं बाबा, आलीच नाही ना घरी. कोणालाच नाही सांगितलं. सरपंच भाऊ म्हणे म्हणते का कपडेच तर घेवायचे आहे तर कोणाला नाही सांगा. ते तिघं मायले का पोरगी जवाई आणि आम्हाला दोघाले सांगितलं, बाकी कोणाला नाही सांगितलं तिनं. हा असं असं हो काय, मला तर सांगायला पाहिजे होतं, मला नाही सांगून देते, एकटीच तर होती मी, मी तर आली असती, मी तर कोणत्याही कामात येतो, मला नाही सांगितलं. बरं नाही सांगितलं तर नाही सांगितलं, जाऊ दे, जा तुम्ही जा घेऊन या कपडे बाबा.
म्या म्हटलं तिले इंदिरा तरी कोणा कोणाला सांगितलं सांगून दे म्हणून, इंदिराले सांगून दे, रामलाल भाऊले आणि गंगाले सांगून दे म्हटलं तर नाही म्हणे, एवढे कायले पाहिजे म्हणे, पोरग पोरगी असलं खूप झालं म्हणे. बरं बा म्हटलं, मग आपण कायले जबरदस्ती करावं इंदिरा, नाही का सांगूनच दे म्हणून. आता मा घरचं राहिलं असतं तर मी नेली असती सगळे. नाही नाही, आपण जबरदस्ती करणं नाही परवडत, फालतू नाही तर म्हणतात का यायला काय करायला लागते बाबा. बरं केली तू, जा तू, तू तुला सांगितलं ना, जा तू. काहून आज रिकामी आहे का तू, जात नाही ठेल्यावर? अहो रमा नाही आली ना मग अजून. रमा नाही आली, मग एकटी कोण बोलली धांदल होते बाई, थकून गेले मी. आता आज सुट्टीच घेतो म्हणले, आज जातच नाही. नाही तिकडे जीव पाहू का पैसा पाहू हं, शांताबाई? पैसा खूप कमावून घेईन ना, जीवच नाही राहीन तर काय करेन त्या पैशाचा. हो बरोबर आहे, करून घे, आराम करून घे आज. आता मी चालली बाबा, मला घाई आहे, तू बस. हो हो, जाय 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 बाबा, जाय तू.